मी सुदाम सरुगदे, मुक्काम पोस्ट खडकुंबे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आज दिनांक चार जुलै अ, शुक्रवार अ, रोजी आज अ, तीन वाजता साधारणतः मी अ, जुन्नरवरून ये- येत असताना अ, जुन्नरवरून घरी आलो. घरी येताना मी माझं अ, समोरचा दरवाजा पाहिला तर तो बंद होता. नंतर मी अ, त्या साय माझ्या पडीचा दरवाजा उघडा असताना मी त्या मार्गे घरात एंट्री केली असता माझ्या घरातले स सर्व साहित्य अस्तव्यस्त पडलं होतं. म्हणून मी आत येऊन पाहिलं तर मला जरा चोरीचा संशय आला. त्यानंतर मी अ, आमच्या गावचे पोलीस पाटील बाळू करुंदे यांना फोन केला. बाळू करुंदे यांनी मला विचारलं, तुझं अ, अ, कोण संशयित आरोपी आहेत का, ते चोरी करू शकतात? तर मी त्यांना सांगितलं असं असं माझे अ, आरोपी आहेत. त्यानंतर मी अ, शंभर नंबरला अ, कॉल केला असता त्यांनी मला अ, सांगितलं का एक दहा मिनटामध्ये तुम्हाला कॉल येऊन जाईल, काय असेल ते ते पोलीस तुमच्याशी बोलून घेतील.
घरामध्ये किती रक्कम होती?
अ, आता सध्या आवनीचे दिवस आहेत, त्यामुळे आम्ही काही घरामध्ये पैसे वगैरे काही ठेवले नव्हते. फक्त माझ्या बायकोचे अ, गळ्यातले मंगळसूत्र अ, आणि जे पोरीचे पैजण वगैरे काय असतील ते फक्त घरामध्ये होते. पण हो, दागिने आहेत.
दागिने आहेत का मग, का चोरीला गेले?
मला तर असं वाटते चोरांना ते सा सापडले नसावेत. त्यांनी आज तुम्ही पाहता इकडं पाहू शकता, आज माझ्या घरात कशी दयनीय अवस्था करून ठेवली आहे. तर ते त्यामध्ये हिरडे पण आहेत. यावर्षी हिरडा जास्त प्रमाणात नसल्यामुळे हिरडे पण यावर्षी कमी आहेत, नाही का? प्रमाण कमी असल्यामुळे या- यावर्षी काही हिरडे जास्त झाले नाही. पण हिरड्यांची पण बाचकी तशीच आहेत. प्लस माझे हे बाकीचे बाचके आहेत ते इकडे तिकडे फेकून दिलेले आहेत. ही फरशी इकडे फेकून दिलेली आहे. त्याचप्रमाणे इकडे माझ्या एक कपाट आहे. कपाटामध्ये बायकोची कपडे होती, मुलीची कपडे होती, ती पण अस्तव्यस्त इकडे क- करून टाकलेले आहेत.
कपाट उघडाच होता का?
हो, कपाट उघडं होतं ते. आता तुमच्यासमोर मी ऑन केलं होतं, त्यामध्ये पाहिलं होतं काय काय गेले किंवा काय नाही, पण त्यामध्ये काय पण गेलेलं नाही. आता इथून त्यांनी एंटर केलं आहे. त्याचप्रमाणे इथं ही अ, बाहेरून कडी पण लावली होती. आता ही कडी अशी आहे का ही सर्वसामान्य लोकांना उघडणार नाही. जे बाहेरचे लोक आहेत ना त्यांना तर कधीच उघडू शकत नाही. असं फक्त जे ओळखीचे लोक आहेत ना,
म्हणजे माहितीवाला चोर असू शकतो असा अंदाज आहे का असा?
शंभर टक्के माहितीवाला चोराशिवाय हे उघडू शकत नाही. त्यानंतर मी ही कडी अशाप्रमाणे लावली होती. प्लस याच्यामध्ये इकडे ना ही कडी मी अशाप्रमाणे लावलेली होती. याच्यामध्ये हे टाकलं होतं, प्लस याच्यामध्ये काठी पण लावलेली होती. इथं इथं अशी काठी लावलेली होती. त्यामुळे चोर हे ओळखीचेच असणार आहेत शंभर टक्के. त्यांना घरातले थोडीफार का होईना पण माहिती असणार आहे. त्यांनी येताना सुरुवातीला कपाट उघडला असेल, कपाटामध्ये त्यांना काय भेटलं नसेल. त्यानंतर मग त्यांनी इथं येऊन हे साहित्य अस्तव्यस्त टाकून इथं पेटी दिसली त्यांना. पेटीमध्ये काय माझी कामाची का कागदपत्र होती आणि थोडेफार हे बघा हे कागदपत्र आहेत माझी इथं.
पेटी उघडी होती का?
पेटी उघडी नव्हती, पेटी अशी खा खाली केलेलीच होती. पण हे साहित्य इकडे तिकडे लुटलेलं आहे त्यांनी, नाही का. आणि इकडे हे हिरड्याचे वगैरे इकडं अजून तिकडे काय पाहिलेलं नाही ते, पण तिकडं
चला तिकडं.
तिकडे काय वाटत नाही मला. नाही इकडं नाही एवढं नाहीच आहे, नाही इकडं. या या निमित्तानं मला सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व ग्रामीण भागातील लोकांना सांगायचं आहे, आज आवणीचा सीझन सीझन चालू होते, कोणावरती विश्वास ठेवू नका.
लोकांना.
आज माझ्या घरात जे झाले ते मी वन the spot बोलतोय, पण आज तुमच्या घरातही ते होऊ शकते.